नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसंत्र आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1400 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसंत्र आहे 1300, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी या ठिकाणी आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसंत्र आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक 741 क्विंटल, कमीत कमी दर मित्रांनो 600 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1000 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी आवक 838 क्विंटल, कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 13,609 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.